नमस्कार मंडळी, मी प्रवीण प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं स्वागत करत आहे. कसे आहात सर्वजण मंडळी? तर मंडळी बघू शकता आम्ही बाग लावत आहोत. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिसलंच असेल. तर आता मम्मी आणि पप्पा रोपं न्यायला आलेले आहेत. हे जे आहे ते रोपांचं शॉप आहे.
आम्ही नर्सरीत आलेलो आहे. आता झाडं नेणार आहे, सर्व प्रकारची झाडं घेणार आहे बरं का. इथं योगा ही मिस्टर उभा राहिलेला आहे. योगा मिस्टर उभा राहिले ते. ही झाडं ही अशी सगळे मी बघायला लागलेले आहे, कशी कुठली कुठली आहेत म्हणून. ही शोची पण झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, सगळी चिक्कूची आहेत, पेरूची पण आहे. योगा ही चिक्कू लागलेला आहे, लहान झाड आहे खरं. योगा चिक्कू लागलाय कसा बघा, तुम्हाला दिसतोय का बघा. ही नारळाची पण झाडं आहेत, नारळाची आहे ती शोच आहे. कसली पाहिजे तसली तुम्हाला नर्सरीत झाडं मिळू शकतील बघा. ही दुकान आहे, दुकानात सगळी खतं पण मिळणार, सगळं व्यवस्थित भेटणार. इथं आपल्याला लावायला माहितीसुद्धा देणार, ती माहिती देणार म्हणून आम्ही इथं झाडं घ्यायला आलेलो आहे.
ती नर्सरी आहे ते मंडळी शेतकरी मित्र सूरज आवताडे यांचे आहे. तर बघू शकता
इथं पेरूच्या आहे, इथं अंजीर आहे, दुकान आहे. इथं शोची झाडं मिळणार, फुलाची पण मिळणार, सगळे मिळणार फुलाची झाडं. आता इथली रोपं नेणार आहे बरं का आम्ही, भरपूर रोपं नेणार आहे.
रोपं मंडळी आम्हाला न्यायची होती शेतामध्ये, तर खूप वेळ झालेला आहे. बघू शकता अंधार झालेला आहे पूर्ण. तर आत्ता रोपं भरायला सुरुवात केलेली आहे, बघू शकता.
11 12 12.
मंडळी आता दुसऱ्या दिवशी बघू शकता आम्ही शेतात आलेलो आहे आणि रोप जे आहे ते ॲक्च्युअलमध्ये आपण लावायला सुरुवात करणार आहोत. तर बघू शकता पिशव्या फाडलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण जसंच्या तसं रोप जे आहे ते खड्ड्यामध्ये पुरणार आहोत आणि त्याच्यानंतर माती वगैरे बाजूची सारणार आहोत. तर अशा पद्धतीनं आम्ही रोपांची लागवड करत आहोत. तर ह्याचा पूर्ण जो गायडन्स आहे, त्याचं मार्गदर्शन जे आहे ते शेतकरी मित्र सूरज आवताडे यांनी आम्हाला खूप केलेलं आहे. मंडळी सकाळपासूनच रोपं लावायला सुरुवात केलेली होती. तर आता झालेलं आहे जेवणाची सुट्टी. तर जेवण बघू शकता मंडळी, मम्मी आहे, पप्पा आहेत आणि सर्व बायका आहेत. तर जेवायला
आम्ही ही शेतात जेवण करायला लागलेलो आहे. हो काही जेवायला बसले त्या बायका सगळीजण मिळून एकामेकाची भाजी वाटप करायला चालू आहे. मावशी भरपूर झाली भाजी आहे का तुम्हाला? घ्या.
हाय घेतले.
फोन आलेला बघितलं मी म्हणून केलं हो.
नमस्कार मंडळी, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं. सर्वजण मंडळी जेवत आहेत झाडाखाली, तोपर्यंत मधलं माहिती सांगून घेऊया. तर आपल्या ह्या शेतीविषयक या खास व्हिडिओमध्ये सर्वांचं परत एकदा स्वागत. आज आपण मंडळी पाहणार आहोत केशर आंब्याची लागवड कशी केली जाते आणि योग्य पद्धत कोणती. मंडळी आम्ही बाग कशी लावलेली आहे, तर आम्ही रोपामधलं अंतर किती ठेवलेलं आहे, रोपाची उंची किती आहे, खड्डा किती खोल खांदलेला आहे, त्याच्यानंतर खड्ड्याची रुंदी उंची किती आहे, ड्रीप कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे, तर रोपांच्या मधलं स्पेसिंग किती आहे, ह्या सर्व गोष्टींना मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मंडळी सांगणार आहे. पण सर्वात आधी मला असं वाटलं की ज्या योग्य गोष्टी मानल्या जातात केशर आंब्याच्या बागेसाठी किंवा बाग लावण्यासाठी, तर त्या एकदा तुम्हाला सांगूया. कारण मी बऱ्याच शेतकऱ्यांशी चर्चा केली होती ज्यांची बाग आत्ता आहे, 2-3 वेळा फळं त्यांची झालेली आहेत, येऊन गेलेली आहेत आणि आत्ता 2 वर्षापूर्वी ज्यांनी बाग लावलेली आहेत त्यांच्याशीही मी चर्चा केली होती. त्याच्यातून मला काही गोष्टी समजल्या होत्या. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमीन. आपली जमीन जी आहे ते लावण्याआधीच नांगरून भुसभुशीत केली पाहिजे, तिथं पाणी जास्त साचलं नाही पाहिजे. एकदम मध्यम ते हलक्या प्रतीची जमीन मंडळी केशर आंब्यासाठी उत्तम मानली जाते. आणि जेव्हा तुम्ही रोपं लावाल ना, तेव्हा रोपामधलं 25 फूट बाय 25 फूट अंतर ठेवलं पाहिजे. कारण ह्याचं आहे की झाडांना वाढायला भरपूर जागा मिळेल आणि फळं जर आल्यानंतर ना तेव्हा पण सोपं पडतं. आणि खड्डा जो आहे तो तुम्हाला 2 फूट खोल आणि 2 फूट रुंद खड्डा घेतला. याचं कारण सर्वांना लगेच लक्षात येईल, ज्याचे पाय जमिनीवर असतात ना तर आकाशात तो कुठेही भरारी घेऊ शकतो. तशाच पद्धतीनं मंडळी ह्या खड्ड्यामध्ये ना वरची जी माती आहे ना आणि त्याच्यानंतर आपण शेणखत किंवा जैविक खत मिसळून थोडं फिलिंग करून टाकत असतो. यामुळे रोपांची मुळं जे आहेत ते घट्ट पकड धरून राहतात जमिनीशी आणि जेव्हा ते पकड धरून राहतात तेव्हाच त्या रोपांची वाढ ही चांगल्या पद्धतीने होत असते. उंचीबाबत जर बोलायचं झालं तर इथं 3 ते 4 फुटाची ही रोपं आहेत मंडळी.